नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका म्हणून भाभीजी घर पर हे पाहिली जाते. या मालिकेचा भाभीजी घर पर हे टू पॉईंट झिरो हा नवीन सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला आला. यामध्ये शिल्पा शिंदे दिसणार आहे, त्यामुळे शिल्पा शिंदे चांगलीच चर्चेत आहे. पण नुकत्याच एका मुलाखतीमध्ये शिल्पाने तिच्याकडे मुंबईत राहण्यासाठी घर नसल्याचं सांगितलं आहे. तिच्यावर हॉटेलमध्ये राहण्याची वेळ आली आहे. ती म्हणाली, होय मला खूप आठवण येते, कारण तिथे खूप शांतता होती. शहराचं जीवन खूप धावपळीचं आहे, खूप आवाज आहे, इथं सर्वत्र लोक आहे, इथे मला कोंडल्यासारखं वाटत आहे. मी मुंबईतच वाढले, मोठी आहे, तरी माझ्यासोबत असं होतंय. पण मी शहरातून पूर्णपणे स्थलांतरित झाले आहे. माझ्याकडे इथे राहण्यासाठी कोणतीही संपत्ती नाही. मी इथे हॉटेल किंवा भाड्याने राहत आहे. मी पूर्णपणे कर्जतमध्ये स्थलांतरित झाले आणि तिथेच भविष्याच्या योजना आखत आहे, कारण तिथे शांतता आहे. याशिवाय शिल्पा यांनी सांगितलं की त्या भाभीजी घर पर हे यामध्ये काम करणं एन्जॉय करत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.